नमस्कार सर्वांना, मी आहे पल्लवी गुजर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, जर तुमची तब्येत स्ट्रॉंग असेल तर तुम्ही कोणत्या tips फॉलो करायला पाहिजे ड्रेसिंग करताना. तर फर्स्ट टिप, जर तुम्ही टॉप चूज करायला गेले, ब्लाऊज चूज करायला गेले किंवा <clears throat> कुठलाही ड्रेस चूज करायला गेले तर त्याची नेकलाईन कशी असावी, त्याचा गळा कसा असावा. तुमची तब्येत स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला पॅक गळ्याचे, बंद गळ्याचे ब्लाऊज किंवा टॉप घालायचे नाहीये, जे स्पेशली कॉलरचे असतात. दुसरी गोष्ट, तुम्हाला बोट नेक हा गळा अजिबात घालायचा नाहीये. बोट नेकमुळे तुमचा जो काही वरचा भाग आहे तो अतिशय रुंद वाटतो आणि त्यामुळे तुमची तब्येत ही आणखी जास्त स्ट्रॉंग वाटते. त्यापेक्षा ट्राय करा पानाचा गळा किंवा व्ही शेपचा गळा किंवा असा चौकोनी गळा किंवा गोल गळा, हे एकदम बेस्ट आहेत. म्हणजे ज्या गळ्यामुळे जास्तीत जास्त मोठे गळे जे असतात ते तुम्ही घालण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा जे काही तब्येत आहे ती छान वाटते किंवा जो गळा आहे तुमच्या शरीराला तो उठून दिसतो. टीप नंबर टू, जर स्लीव्ज बघितल्या आपण तर स्लीव्ज कशा घालायला पाहिजे किंवा कशा चूज करायच्या. पंजाबी ड्रेस असो किंवा कुर्ती असो, तुम्ही थ्री फोर स्लीव्ज जी आहे तिचा यूज करू शकता. थ्री फोर स्लीव्ज म्हणजे इथपर्यंत एवढ्या लेंथच्या बाह्या तुमच्या टॉपच्या असायला पाहिजे. आणि जर तुम्हाला शॉर्ट स्लीव्ज घालायचेच असेल तर इथपर्यंत, जशी या टॉप ह्या हे हा पंजाबी टॉपची मी स्लीव्ज घेतलेली आहे अशी असली पाहिजे. बट हा जो टॉप आहे तुम्ही बघू शकता खूप जास्त फिट्ट नाही आहे. तुम्हाला असे खूप फिटिंगमध्ये टॉप घालायचे नाही. फिटिंगमध्ये घातल्यामुळे काय होतं, इकडे खूप बल्की वाटतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, थोडं ढिल्लं ठेवायचं आहे, जेणेकरून असा कोन इथे तयार होईल आणि तुमचं जे काही तब्येत आहे ती चांगली वाटेल किंवा हात जो आहे तो खूप जास्त जाड वाटणार नाही. जर तुम्हाला स्लीवलेस घालायचं असेल, आता बघा जर तब्येत जास्त असेल तर स्लीवलेस तुम्ही घालूच नका असं माझं म्हणणं आहे. पण जर तुम्हाला घालायचंच असेल स्लीवलेस तर तुम्ही काय करायचं, इथपर्यंत, आता हे जी काही एवढी बाही जर तुम्ही ठेवत असाल स्लीवलेसला अशी, तर खूपच कमी स्लीव्ज ठेवू नका. म्हणजे जो काही आपला इथला वरचा एरिया असतो तो तुम्हाला खूप कमी ठेवायचा नाही, त्याचा जो कपडा आहे तुम्हाला इथपर्यंत ठेवायचा आहे असा, जेणेकरून तुमचा हात खूप जास्त बल्की वाटणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही हा असा कट घेणार तर तुम्हाला तो असा इकडे काखेत काखेतनं घ्यायचा आहे. तुम्ही जर का असा इकडून कट घेतला असा तर इथली जी काही बल्क फॅट असते ती तुम्हाला खूप जास्त ती बल्की दिसते आणि त्यामुळे तुम्ही आणखी जाड वाटू शकता. त्यामुळे तुम्हाला ह्या tips ज्या आहेत त्या फॉलोच करायच्या आहे जर तुम्हाला स्लीवलेस घालायचं असेल. थर्ड टिप, जर तुम्हाला जीन्स घालायची असेल तर जीन्स कशी घालायची बघा. जर तुम्ही आता मार्केटमध्ये खूप सारे जीन्स अवेलेबल आहे, बट आपली तब्येत जर स्ट्रॉंग असेल म्हणजे पोटाचा एरिया जर जास्त असेल तर जीन्स चूज करताना हाय वेस्ट जीन्सच प्रेफर करा. हाय वेस्ट जीन्समुळे आपलं जे पोट आणि कंबर आहे याचा एरिया झाकून जातो पूर्णपणे आणि ती जी काही जीन्स आहे ती आपली वेस्ट लाईन जी असते म्हणजे पोटाच्या थोडासा किंचित वरचा भाग आणि आपल्या छाती संपते जिथे ते तिथला भाग, जिथे आपलं बॉडीमधले सगळ्यात जास्त निमुळता भाग असतो, एकदम बारीक भाग असतो, त्या भागामध्ये जीन्स आपली सुरू होते, तिथून खाली आपली जीन्स सुरू होते. त्यामुळे <clears throat> खालचं जे पोट आणि कंबर आहे ते एकदम फिट्ट त्या जीन्समध्ये बसतं आणि आपला बॉडीला एकदम प्रॉपर शेप येतो. तर तुम्ही हायवेस्ट जीन्स आहे तिच्याकडे जाऊ शकता जर तुमची तब्येत स्ट्रॉंग असेल. नेक्स्ट, जर तुम्हाला जीन्सवरती टॉप कसे घालायचे तर बघा, माझं सगळ्यात आवडतं एक ड्रेसिंग सेन्स आहे, that is तुम्ही जीन्स कोणतीही घाला पण त्यावरती जर तुम्ही थोडं कमरेपेक्षा खाली आणि गुडघ्यापेक्षा वरती म्हणजे हिपच्या लेंथचा टॉप जर घातला, म्हणजे कुर्ती जर घातली किंवा टॉप जर घातला तर जीन्सवरती तुमची तब्येत कशीही असू द्या खूप छान वाटतं. स्ट्रॉंग असू द्या किंवा बारीकही मुली असतील तरी पण हिप लेंथचे एवढे जर टॉप तुम्ही जीन्सवरती घातले तर छान वाटतं. जर तुम्हाला गुडघ्यापर्यंत लेंथचे टॉप किंवा कुर्ती घालायची असेल जीन्सवरती तर तुम्ही तीही घालू शकता. आणि आणखीन एक आहे, काहींना क्रॉप टॉप घालायला आवडतात, तर बघा क्रॉप टॉप घालू शकता तुम्ही, बट कुणी घालायचे नाही ज्यांचा पोटाचा एरिया खूप जास्त जाड आहे आणि हाताचा एरिया कमी आहे. आता हाताचा एरिया ठीक आहे, बट तुमचा पोटाचा एरिया जर जास्त असेल तर तुम्ही क्रॉप टॉप जर घातला तर ऐन तुमचं क्रॉप टॉप कुठे संपतं, वेस्ट लाईनला, आणि तुमचं पोट जे आहे ते तिथे जास्त दिसतं. त्यामुळे तुम्हाला क्रॉप टॉप हे घालायचे नाहीये जर तुमचा पोटाचा घेर जास्त असेल तर. तुमचा पोटाचा घेर कमी आहे आणि हाताचीच फॅट जास्त असेल तर तुम्ही क्रॉप टॉप घालू शकता. Because स्लीवच्या ज्या मी tips सांगितल्या तशा tips म्हणजे लॉंग स्लीव्ज असेल किंवा एवढे स्लीव्ज असेल अशा स्लीवचे क्रॉप टॉप तुम्ही घालू शकता जर तुमचा पोटाचा घेर नसेल, फक्त बाहीला म्हणजे हाताला फॅट जास्त असेल तर. तुमची कुर्ती ही कट साईजची पाहिजे आणि तिची लेंथ ही तुमच्या गुडघ्याच्या खाली पाहिजे, मग त्यामुळे तुम्ही उंच दिसता आणि बारीक दिसता. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वन पीस किंवा अनारकली वगैरे असे जर टॉप घालायचे असेल तर तुम्ही काय करणार? बघा, अनारकली जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही ए लाईनचा अनारकली घालू शकता, बट काही आता नवीन ड्रेस आलेला आहे जसे आलिया कट वगैरे, या ड्रेसला काय असतं आणि तुमच्या पोटाजवळ घेरा असतो, तर असे सर्व टॉप तुम्ही घालण्याचं टाळा, कारण की जिथे तुमचं बस लाईन संपतीये तिथून पुढे म्हणजे पोट सुरू होतं, तिथून तुमच्या त्या टॉपला घेरा असतो, त्यामुळे ऑलरेडी तुमचा पोटाचा एरिया जास्त आहे आणि त्या त्या टॉपला पण तिथे जास्त घेर असतो, त्यामुळे तुमचं पोट आणि कंबर याचा एरिया आणखी वाढून दिसतो. त्यामुळे असे टॉप घालणं टाळा. जे टॉप सिंपल अनारकली असतील, वरतून इथून इथून फिटिंगमध्ये आणि खाली सिम्पली ते अशा प्रकारे असतील तर तुम्ही असे ए लाईनचे अनारकली टॉप घालू शकता. दुसरी गोष्ट, ड्रेसेस चूज करतानाची आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. कुर्तीवरती तुम्ही कोणत्या पॅन्ट निवडणार? जर तुम्ही लॉंग कुर्ती घालत असाल म्हणजे जिची लेंथ गुडघ्यापेक्षा जास्त आहे तर तुम्ही लेगीजही घालू शकता, तुम्ही सिगार पॅन्टही घालू शकतात, म्हणजे ज्या तुमच्या बॉडीला फिट असतील अशा कुठल्याही पॅन्ट्स तुम्ही घालू शकता.
त्यामुळे तुमची हाईट जी आहे ती उंच दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही प्लाझो पॅन्ट पण घालू शकता. बट जर तुम्ही गुडघ्या एवढं टॉप घातलेला असेल आणि त्याखाली जर तुम्ही प्लाझो पॅन्ट घातली तर त्यामुळे एकतर ऑलरेडी त्या टॉपमुळे तुमचा आकार हा चौकोनी दिसत असणार आणि त्यात त्याखाली तुम्ही प्लाझो घातल्यामुळे ते आणखीनच जाड तुम्हाला दाखवेल. त्यामुळे जर तुम्ही गुडघ्या एवढं टॉप घातलेला असेल तर तुम्हाला त्याखाली लेगीज घालायची आहे किंवा इन्स्टेड ऑफ युजिंग लेगीज तुम्ही सिगार पॅन्टही घालू शकता. सिगार पॅन्ट ही व्यवस्थित वाटते जर तुमचा टॉप हे गुडघ्यापर्यंत असेल तर. नेक्स्ट आहे स्कर्ट. जर तुम्हाला स्कर्ट घालायचं असेल तर तुम्ही स्कर्ट हे ए लाईन स्कर्ट चूज करा. ठीक आहे, ए लाईन स्कर्ट चूज करा आणि स्कर्टचं मटेरियल जास्त करून जॉर्जेट, शिफॉन किंवा सिम्पल कॉटन याचंही स्कर्ट तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला स्कर्टवरती टॉप घालायचं असेल तर तुम्ही एकतर क्रॉप टॉप घाला किंवा हिपच्या लेंथचं टॉप घाला. हिपच्या लेंथचं म्हणजे कमरेपेक्षा थोडंसं खाली. जर तुम्ही कमरेला संपणारं किंवा थोडंसं बोटाजवळ संपणारं टॉप जर घातलं तर त्यामुळे सर्व फोकस जो आहे खाली स्कर्ट सुरू होतं त्यामुळे ऑलरेडी घेरा वाढलेला असणार आणि लोकांचा बघण्याचा फोकस अगदी तुमच्या पोटावर किंवा कमरेवरती जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला पोट किंवा कंबर इथे संपणारं टॉप टाळायचं आहे. क्रॉप टॉप तुम्ही घालू शकता किंवा हिपपर्यंत लेंथचं जे टॉप आहे ते टॉपही तुम्ही स्कर्टवरती म्हणा घालू शकता. जीन्सवरतीही सेमच पद्धतीनं तुम्ही वेअर करू शकता.